नमस्कार, मी अमित मुंडीक आणि आपल्यासोबत आहेत अक्षय शिंदे, आम आदमी पार्टीचे महासचिव, पुणे शहर. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, मला सांगा, 2 वर्षापासून निवडणूक नसल्यामुळे नागरिकांचे काय काय प्रश्न उद्भवत आहेत, याबद्दल काय सांगाल?
2 वर्षापासून, साधारण 2 वर्षापासून त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये जनप्रतिनिधी नाही आहेत, जनतेतून निवडून गेलेले लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी नाही आहेत. त्यामुळे जनतेचे प्रश्न डायरेक्ट सोडवण्यासाठी त्या ठिकाणी कोणीही उपलब्ध नाहीये. महानगरपालिकेमध्ये येऊन लोकांनी त्यांचा वेळ देण्या इतपत लोकांकडे वेळ नसतो बहुधा, पण त्यासाठी ते आपण लोकप्रतिनिधी हा निवडून देत असतो, लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी त्या जनतेचे प्रश्न सोडवत असतो. पण 2 वर्षापासून जनप्रतिनिधी नाहीये, त्यामुळे कचऱ्याचे प्रश्न असतील, सांडपाण्याचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, स्ट्रीट लाईटचे प्रश्न असतील, सरकारी दवाखान्याचे प्रश्न असतील, सरकारी शाळांचे प्रश्न असतील, हे सगळे तसेच पडले आहेत.
अच्छा, आम आदमी पक्षातर्फे याच्यावर काही पाठपुरवठा केला गेलेला आहे का?
आम आदमी पक्ष सतत यावर काम करत आला आहे आणि करतो आहे. त्याचसाठी आम्ही एक साधारण आठवडाभरापूर्वी महानगरपालिका आयुक्त विक्रम कुमारजी यांच्याकडे आम्ही एरिया सभा घेण्यासंदर्भात निवेदन दिलं आहे. एरिया सभा अशासाठी की त्या ठिकाणी जनता स्वतः त्यांचे प्रश्न आयुक्त किंवा उपायुक्तांसमोर मांडून किंवा स्थानिक अधिकाऱ्यांशी मांडून त्या ठिकाणी त्या सोडून घेऊ शकतात. तसेच या त्यांच्या समस्यांचा आणि ह्या गोष्टींचा पुढच्या येणाऱ्या 2024-25च्या बजेटमध्ये समावेश करावा, यासाठी आम्ही 6 दिवसांपूर्वीच आयुक्तांना निवेदन दिलं आहे.
ओके, धन्यवाद सर दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर हे होते आपल्यासोबत अक्षय शिंदे.